दरोड्याच्या तयारीत असलेल्या 5 जणांना पंचवटी पोलिसांनी NIT college समोर वज्रेश्वरी पाटालगत ताब्यात घेतलंय. आज दिनांक 3 ऑक्टोबर रोजी दुपारी 4:30 वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पंचवटी पोलीस ठाण्याचे अधिकारी व पोलीस अंमलदार वज्रेश्वरी पाटालगत गस्त घालत असताना काही इसम संशयास्पदरित्या आढळून आले. पोलिसांनी त्यांना हटकले असता त्यांनी पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी मोठ्या शिताफीने त्यांचा पाठलाग करून 5 जणांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता अजय चंदर कुंदे, जितेश उर्फ गुड्डू चिंतामण फसाळे, कुणाल सुनील चौरे, रोशन मधुकर गायकवाड व टिल्लू अण्णा पवार असे नाव सांगितले. त्यांच्या अंगझडतीत धारदार शस्त्रे आढळून आली आहे. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांकडून दागिने, रोकड व मोबाईल चोरी करत असल्याची त्यांनी कबुली दिली आहे. यातील अजय कुंदे, जितेश उर्फ गुड्डू चिंतामण फसाळे व टिल्लू अण्णा पवार हे सराईत गुन्हेगार असून त्यांना हद्दपार करण्यात आले होते. कुठलीही परवानगी न घेता शहरात फिरत असल्याचीही माहिती पोलिसांनी दिली आहे. AB News साठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.